हाय, कसे आहात? काय चाललंय? आता किती वाजल्या? साडेचार वाजल्या. कालचाच टायमिंग आहे व्हिडिओ काढायला. आता हे बघा, पाणी प्यायला आम्ही बसलोय. पाणी प्या प्यायला <laughs> सुट्टी केली थोड्या वेळ, त्याच्यामुळं म्हणलं पाणी पेस्तोपर्यंत थोडंसं काढावं. झाली आज गवार खुरपून, आता फक्त चार पाच सारं राहिल्यात. तेवढं झालं की आज गवारीचा एंड झालाय. तिकडं खुरपण सगळं आणलंय. कडापासून तीन मोड मोडी होत्या, त्यातल्या दोन तर झाल्या, आता ही तिसरी चालली, त्यातलं चार पाच सारं राहिल्यात. तेवढं झालं की मग कामच झालं.
त्यांना मोडी कळतात का?
कळत असतील की मोडी, शेतकरी बी असतील की बघणारे, का शहरातलेच बघतात काय माहिती. दिवस येतोय डोळ्यावर असं धरू का. <laughs> देवा, आता सकाळपासून खूपच ऊन होतं, त्याच्यामुळं चेहरा बिलीच काळा पडलाय.
<laughs> मग तसं व्हिडिओला करतो आता, माझा चेहरा लय काळा पडलाय.
<laughs> मग काय तर आता कसं झालंय ते ऊनच लय आहे अहो आज रोजच्यापेक्षा आज ऊन आहे आणि पाऊस पण आला आज, आभाळ पण आहे. हो का, असं कसं भारी झालंय. काल परवा दिवशी पाऊस आलता, काल नाही आला. कालच्या दिवशी झालं तेवढी एक मोड नाही ना, का परवा दिवशी पाऊस नसता आला तर कालच झालं असतं, व्हायचं कमी थोडंसं राहिलं असतं, आज शेवट झाला असता.
आज झाला कसं?
पण आज तर काय होत नाही वाटतं शेवट, थोडंसं राहिलंच कुठंतरी. चाललंय बायांचं बी खुरपायचं थोडं, म्हणलं काढा. ह्या भाभी आहे त्या, इकडं बघा.
हा. चांगली दिसते मला बी घेते वडून तुझ्या बरोबर.
बघा की इकडं दाखवा की बायका येतात कामाला.
हम्म.
म्हणजे कसं एवढ्याच गवारीला परत आता द महिन्यानीच आमच्यात काम आहे, तोवर नाही. महिन्यानी डायरेक्ट गवार तोडायलाच यायचं, तोपर्यंत नाही काम.
हम्म.
इकडं तिजूची शिवमची आजी, त्या दिवशी तुम्हाला दाखवली ना तन्मयची मित्रमैत्रिणी, त्यांची आजी आहे इकडं. इथं आमच्या मावशी आहे त्या.
तुम्हाला गवारी पाठवू म्हणा तोडल्यावर.
हो, गवारी पाठवायची की <laughs> पाठवायची गवारी बी तोडल्यावर.
गवार शेंगा आल्या.
कुठून कुठून आहे सांगा, म्हणजे तिकडचं आणि कुरिअरचं काय खर्च असेल ते तुम्ही भरा, <laughs> आम्ही पाठवतो.
टोपण कुठं ठेवलं याचं? पाणी तर नाही आता कोणी पिणार. पाणी तर नाही कोणी पिणार आता. नाही आता असं ते ठेवलं.
तुम्हाला होय.
मग तुझ्या ते
ते काय आहे की पण हो, मी पिले की पाणी. तुम्हीच राहिलाय सगळेजण. झालं, वारं बाहेर सुटलंय, सकाळपासून इथं गरम होत होतं, लय गरम झालं. आज जरा थोडंसं आता बरं वाटतंय वारं सुटल्यामुळं. काय चाललंय काय तुमचं सांगा. चहा पाणी वगैरे झाला का? आता साडेचार वाजले, चहा पाण्याचा टायमिंग झालाच आहे तुमचा. माझा सारा झाला तर इथं आडवं घेते थोडंसं आणि मग इकडं बसायला लागल. साडेचार वाजले, अजून एक दीड तास टायमिंग आहे, सहाला सुट्टी असते, त्याच्यामुळं तोपर्यंत आहे. पोरांना गेलते दुपारनं चारायला, पण काही एक जेवलंच नाही. पोरांच्या मागं लागून लागून तर कंटाळा येऊन जातोय. मस्त दिसतंय का वातावरण रानातलं, बघा किती भारी वाटतंय. गावारी इकडं मका आहेत, तिकडे चिकूची जी झाडं आहेत, सगळ्या मकाच आहेत त्या.
माळातच राहतो आम्ही, माळातच राहतो म्हणा.
हा, इकडं माळ आहे आमचं, <laughs> माळा घर आहे, ते बंगला आहे. हो काही भाभीचा बंगला आहे आमच्या.
तिकडं भाभीचा बंगला या, तिकडं आहे त्यांचा बंगला. आजच्या दिवस या म्हणलं. आता थोडंसं आम्हाला उरकायचं नाही म्हणलं, सरायचं नाही म्हणून त्यांना बोलवलं थोडंसं. पण आज बी काय सरत नाही वाटतं, राहील थोडंसं. काय आता काढा येईल घरची घरी, मग काय करायचं. भारी वातावरण झालंय थोडंसं. आता ऊन बी कमी यायला लागले आणि वारं पण सुटले, ते उकाडा पण थोडासा कमी झालाय. गवार एक नंबर आली का नाही, कशी आली नेमकी कमेंटमध्ये सांगा. आम्ही अशी खुरप्याने चळ्या घेऊन लावलेली आहे, कशी आली नक्की सांगा. भारी दिसते वातावरण एकदम, वारं बिरं सुटलंय. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ उद्याच्या. तोपर्यंत काय काढणंच होत नाही, खूप कामं असतात त्याच्यामुळं व्हिडिओ काढणं होत नाही. तरी त्यात त्यातूनच वेळ काढून काढते व्हिडिओ. तर सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आपलं गावाकडील जीवन चॅनल आहे तर कुणीही विसरू नका. डेली आपला व्हिडिओ असतो, अपडेट राहत जावा आपल्या चॅनलवरती आणि सपोर्ट करा. Thank you.